आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षांपूर्वी सांगितले आहे की आहार हा आपल्या शरीरासाठीच नव्हे, तर मन आणि आत्म्यासाठीही औषध आहे. योग्य आहार घेतला तर रोग दूर राहतात आणि चुकीचा आहार घेतला तर रोग जवळ येतो. आयुर्वेद सांगतो की शरीरातील दोषांचा समतोल साधणारे पदार्थच खऱ्या अर्थाने हितकारी असतात. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत, अंड्यातील पिवळं बलक शरीरासाठी चांगलं आहे की वाईट. जर आपणास आरोग्य, आहार, आयुर्वेदिक औषधे याविषयी मार्गदर्शन हवे असेल किंवा आजारांवर शंभर टक्के खात्रीशीर व आयुर्वेदावर आधारित उपचार घ्यायचे असतील, तर एकदा तरी वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याचा जरूर सल्ला घ्या. पत्ता: फरांडेबागा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. अंड्यातील पिवळ्या बलकाचा अभ्यासपूर्ण आढावा. अंड्याचं स्वरूप व पौष्टिकता. अंडी हे प्रोटीनचं उत्तम स्रोत मानलं जातं. त्यातला पांढरा भाग म्हणजेच अल्ब्युमेन मुख्यतःच प्रोटीनचा असतो. पिवळं बलक मात्र चरबी, व्हिटॅमिन्स, खनिज आणि कोलेस्टेरॉलने समृद्ध असतं. पिवळ्या बलकात आढळणारी घटकद्रव्ये: व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के, शरीराच्या वाढीसाठी, डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि हाडांच्या ताकदीसाठी आवश्यक. बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन्स, विशेषतः बी ट्वेल्व, जे मज्जासंस्था आणि रक्तनिर्मितीसाठी महत्त्वपूर्ण. खनिजे: लोह, phosphorus, selenium, zinc, omega three fatty acids हृदयासाठी उपयुक्त व मेंदूच्या विकासासाठी महत्त्वाचे. लेसिथिन कोलेस्टेरॉल नियंत्रित ठेवण्यास आणि यकृताच्या कार्यासाठी सहाय्यकारी. अंड्यातील पिवळा बलक फायदेशीर का? लहान मुलांच्या वाढीसाठी कॅल्शियम, व्हिटॅमिन डी व बी ट्वेल्व उपयुक्त. गर्भवती महिलांसाठी अतिरिक्त पोषणद्रव्यांचा स्रोत. वृद्ध व्यक्तींना स्मरणशक्ती टिकवण्यासाठी मदत करणारे घटक. केस व त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त. अंडी व कोलेस्टेरॉल, खरी गोष्ट काय? अनेकांना वाटतं की बलक कोलेस्टेरॉल वाढवतो. मात्र नवीन शास्त्रीय अभ्यास सांगतो की आहारातील कोलेस्टेरॉलचा रक्तातील कोलेस्टेरॉलवर फारसा प्रभाव नसतो. मध्यम प्रमाणात, म्हणजेच दररोज एक अंड खाल्ल्यास निरोगी व्यक्तीस विशेष धोका नाही. पण जर कोणाला हृदयविकार, मधुमेह किंवा लठ्ठपणा असेल, तर त्याने अंडी खाणं डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरच ठरवावं. आयुर्वेद दृष्टिकोनातून बलकाचे गुणधर्म. आयुर्वेदात अंड्याला मांसयुक्त आहार समजलं जातं. ते पित्तवर्धक, बलवर्धक व शुक्रधातुवर्धक मानलं गेले आहे. ज्यांचा त्रिदोष समतुलित आहे, अशा व्यक्तींना बलक उपयुक्त असतो. परंतु पित्त प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये गरमी, अपचन, त्वचारोग वाढवू शकतो. कोणाला खावा आणि कोणाला टाळावा? खावा मुलांना, कुपोषित व्यक्तींना, कष्ट करणाऱ्या कामगारांना, रुग्णांच्या पुनर्प्राप्तीसाठी. टाळावा किंवा मर्यादित घ्यावा: हृदयविकार रुग्ण, मधुमेह असलेले लोक, वजन जास्त असलेले लोक. आधुनिक शास्त्रीय संशोधन.
अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनच्या अभ्यासानुसार दररोज एक अंडी खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका वाढत नाही. बलकामध्ये कोलिन हा घटक असतो, जो मेंदूच्या विकासासाठी महत्त्वाचा आहे. लुटीन आणि झेक्झॅन्थिन हे अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. प्रेक्षकांसाठी आरोग्य संदेश: पिवळा बलक शरीरासाठी वाईट नाही, फक्त त्याचा प्रमाणात वापर होणं आवश्यक आहे. जर तुम्हाला आरोग्य समस्या नसतील तर रोज एक अंड्याचा समावेश आहारात करू शकता, पण स्वतःची प्रकृती, वय, आजारपण व आहार पद्धती लक्षात घेऊन निर्णय घ्यावा. आयुर्वेदानुसार संतुलित आहार आणि हंगामी अन्न हेच शरीरासाठी औषधासारखं कार्य करतात. समारोप म्हणजेच लोकांना एंगेज करण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की अंड्यातील पिवळं बलक चांगलं की वाईट, याचं उत्तर एका शब्दात सांगायचं झालं तर ते चांगलंही आहे आणि काहींसाठी वाईटही असू शकतं. म्हणूनच प्रमाणात खा आणि आयुर्वेदिक तत्व लक्षात घ्या. आणि लक्षात ठेवा, जर तुम्हाला व्यक्तिगत मार्गदर्शन हवं असेल, तुमच्या प्रकृतीनुसार आहाराचे नियम जाणून घ्यायचे असतील, तर वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याचा नक्कीच चांगला घ्या. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टणकोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, Don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.